नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, iyatta chauthi manthan buddhimatta chachani. आजचा टॉपिक आहे चौरसातील संख्या, व्यवसाय 27. प्रश्न 1 ते 15साठी खालील प्रत्येक प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी किंवा रिकाम्या चौकटीत कोणती योग्य संख्या येईल ती पर्यायातून निवडा. प्रश्न पहिला, विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक वर्तुळ दिलेला आहे. त्या वर्तुळामध्ये वेगवेगळ्या संख्या आहेत आणि ज्या संख्या एकमेकांच्या समोरासमोर आहे. मग प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल तर आपण बघूया. आता या ठिकाणी 2च्या समोर 4 आहेत म्हणजे 2चा वर्ग 4, 3च्या समोर 9 आहे म्हणजे 3चा वर्ग 9, 4च्या समोर 16 आहे म्हणजे 4चा वर्ग 16 आणि त्या पद्धतीनं प्रश्नचिन्हाच्या समोर 1 आहे म्हणजे प्रश्न 1 हा कशाचा वर्ग आहे तर 1 हा 1चाच वर्ग आहे म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या असेल पर्याय क्रमांक 2 1, 1चा वर्ग 1. प्रश्न दुसरा, विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाकडं नीट जर आपण बघितलं तर एक चौरस आहे, त्या चौरसामध्ये वेगवेगळ्या संख्या आहेत. तर आता आपण या ठिकाणी 2 पासून जर सुरुवात केली तर 2, 3, 5, 7, नंतर प्रश्नचिन्ह आहे 13, 17, 19. मित्रांनो, या आहेत सगळ्या मूळ संख्या म्हणजे 2 नंतर 3, 3 नंतर 5, 5 नंतर 7, नंतर 11, 13, 17, 19 या सगळ्या एका पाठोपाठ येणाऱ्या मूळ संख्या आहे. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 11. मित्रांनो, या आहेत मूळ संख्या म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 11. प्रश्न तिसरा, विद्यार्थी मित्रांनो, मी व्यवसायामध्ये एक प्रश्न तुमच्यासाठी सोडवत असतो की जो प्रश्न तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचा असतो. मग शेवटचा प्रश्न न सोडवता आजच्या व्हिडिओमध्ये मी तिसरा प्रश्न हा तुमच्यासाठी ठेवलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं. प्रश्न चौथा, मित्रांनो, वर्तुळ आहे, वर्तुळात समोरासमोर संख्या आहेत. मग आता आपण या ठिकाणी जर बघितलं 9 आणि 13ची बेरीज तर 9 आणि 13ची बेरीज 22 होते. त्यानंतर 12 आणि 10ची बेरीज 22, 16 आणि 6ची बेरीज 22. मग त्या पद्धतीनं 8च्या समोर कोणती संख्या असेल की ज्यांची बेरीज 22 होईल? तर मित्रांनो, 8च्या समोर जर आपण 14 घेतले तर बेरीज 22 होते. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 14. म्हणजे या ठिकाणी काय आहे, समोरासमोरची जी बेरीज आहे ती बेरीज 22 आहे.
प्रश्न पाचवा, मित्रांनो चौरसात संख्या आहेत. आता आपण वरची संख्या आणि खालची संख्या यांचा जर गुणाकार केला तर मधली संख्या येते, म्हणजे 5 8 40, 9 5 45 आणि मग 4ला कोणत्या संख्येने गुणल्यानंतर उत्तर 28 येते? तर मित्रांनो 4ला जर आपण 7ने गुणलं तर 4 7 28, म्हणजे वरची संख्या आणि खालची संख्या यांचा गुणाकार केला म्हणजे मधली संख्या येते, म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 7. प्रश्न सहावा, मित्रांनो या ठिकाणी आपण जर बघितलं तर वर्तुळ आहे, वर्तुळात समोरासमोर या ठिकाणी संख्या दिलेल्या आहेत. तर आता आपण या ठिकाणी 8 पासून सुरुवात करूया. 8 म्हणजे या अंकाची बेरीज 8च आहे. त्यानंतर 17 म्हणजे 7 आणि 1 8च बेरीज झाली, म्हणजे या ठिकाणी 8 आणि या ठिकाणी 8. त्यानंतर 20 म्हणजे या अंकांची बेरीज केली तर 2 झाली आणि 11 म्हणजे 11मध्ये असणाऱ्या 2 अंकांची बेरीज केली 1 आणि 1 2च झाली. त्यानंतर पुन्हा 6 आणि 15, मग हे 6 म्हणजे या अंकाची बेरीज 6च आहे आणि 15 म्हणजे 5 आणि 1 6 म्हणजे यांची बेरीजसुद्धा 6 झाली. मग आता त्या पद्धतीनं आपल्याला 11 बघायचे आहेत. 11 म्हणजे 1 आणि 1 2 म्हणजे याची बेरीज 2 आहे, तर त्यासमोर जी संख्या असणार आहे त्या संख्येतील अंकांची बेरीजसुद्धा 2 असेल, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 2, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला 2 घ्यावे लागतील. मित्रांनो समोरासमोर जी अंक आहेत त्यांची बेरीज सारखी आहे, म्हणजे 20 म्हणजे अंकांची बेरीज 2 झाली आणि 11 म्हणजे या ठिकाणी अंकांची बेरीज 2च झाली. या पद्धतीनं सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 2. प्रश्न सातवा, मित्रांनो हा प्रश्न सोडवताना 4ला आपण 4ने गुणलं, 4 चौक 16 म्हणजे 4च्या समोरची संख्या 16. 8ला आपण 4ने गुणलं, 8 चौक 32. त्यानंतर पुन्हा आता या ठिकाणी हे आहेत 5, 5ला 4ने गुणलं, 5 चौक 20. मग आता 28च्या समोर कोणती संख्या असेल की ज्याला आपण 4ने गुणल्यानंतर 28 उत्तर येईल? तर मित्रांनो या ठिकाणी उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, 7 चौक 28. म्हणजे या ठिकाणी ह्या ज्या संख्या आहेत लहान संख्येला जर आपण 4ने गुणलं तर समोरची संख्या येते, म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 7. प्रश्न आठवा, मित्रांनो या ठिकाणी चौरसात 4 संख्या आहेत तीनही चौरसामध्ये. तर आता हा प्रश्न सोडवणार कसा, यांची बेरीज करा. 8 आणि 8 16 आणि 16 आणि 7 23, 24, 25, 26, 27. म्हणजे पहिल्या चौरसाची बेरीज झाली 27. दुसऱ्या चौरसाची बेरीजसुद्धा 27च येते. 9 1 9, 9 2 18, 5 आणि 4 9, 9 3 27. त्यानंतर 10 आणि 6 16, 16 आणि 4 20 आणि 20मध्ये 7 मिळवले की उत्तर पुन्हा 27 येतं. म्हणजे सर्व चौरसांची, प्रत्येक चौरसाची बेरीज 27 आहे. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 7. प्रश्नचिन्हाच्या जागी आपण 7 ठेवले तर तिसऱ्या चौरसाची बेरीजसुद्धा 27 येते. प्रश्न नववा. मित्रांनो, समोरासमोरच्या ज्या संख्या आहेत त्यांचा गुणाकार केला तर तो गुणाकार 60 येतो. म्हणजे 12 पंचे 60 आणि 20 त्रिक 60. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी जी संख्या असेल ती 60 असेल. हा गुणाकार आहे, म्हणजे 3 गुणिले 20 बरोबर 60 किंवा 12 गुणिले 5 12 पंचे 60. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 60. प्रश्न दहावा. मित्रांनो, हा प्रश्न अतिशय सोपा आहे. 8चा आणि 4चा गुणाकार करा. 8 चोक 32, 32च्या निम्मे 16. 9 8, 9चा आणि 8चा गुणाकार 9 8 72, 72च्या निम्मे 36. आणि त्याच पद्धतीनं मग 7चा आणि कोणत्या संख्येचा गुणाकार केल्यानंतर त्याची निम्मी संख्या 21 येते. तर मित्रांनो, 7चा आणि 6चा गुणाकार 7 सख 42, 42च्या निम्मी संख्या 21. म्हणजे एक मी या ठिकाणी करून दाखवतो. 8 गुणिले 4, 8 चोक 32 आणि 32 भागिले जर 2 केलं तर 16 आलं. या पद्धतीनं दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 6. प्रश्न 11वा. मित्रांनो, हा प्रश्न सोडवताना सुद्धा बाहेरच्या अंकांची बेरीज करायची, त्याला भागिले 2 करायचं, म्हणजे मधली संख्या येते. म्हणजे 5 आणि 4 9, 9 10 11 12, 12 आणि 6 18, 18च्या निम्मे 9. त्यानंतर 7 आणि 2 9 10 11 12 13 14, 14च्या निम्मे 7. म्हणजे बाहेरच्या संख्येची जेवढी बेरीज येते त्याला भागिले 2 केलं की आतमधली संख्या मिळते. आता 8 आणि 6 14, 14 आणि 5 19, 22 23, 8 आणि 6 14, 14 आणि 5 15, 16 17 18 19 20 21 22, 22च्या निम्मे 21. त्याच पद्धतीनं 3 आणि 2 5, 5 आणि 4 9, 9 आणि 11 झाले 20, 20च्या निम्मे 10 येतात. म्हणून मित्रांनो, 11व्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 10. बाहेरच्या अंकाची बेरीज भागिले 2 म्हणजे त्याच्या निम्मी संख्या करायची, ती आतमधली संख्या येते. म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 10.
प्रश्न नंबर 12. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला 12चाच पाढा दिलेला आहे. आता 12 चौक 12 चौक 48 म्हणजे 4च्या समोरची संख्या आली 48, 12 आठी 96, 8च्या समोरची संख्या आली 96 आणि 12 9 108 म्हणजे 9च्या समोरची संख्या आली 108. मित्रांनो, हा 12चा पाढा आहे म्हणून या ठिकाणी 12व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 12. प्रश्न नंबर 13. मित्रांनो, हा प्रश्न सोडवताना पुन्हा बाहेरच्या अंकांची बेरीज करायची. बघा, 9 आणि 2 11, 11 आणि 7 18, 18. मग 18ला काय करायचं आहे, आता हे मध्ये किती आले, 18 भागिले 3 केलं की मधली संख्या येते, म्हणजे बाहेरच्या संख्येची बेरीज भागिले 3 म्हणजे मधली संख्या. 18 भागिले 3 उत्तर आलं बरोबर 6, 6 त्रिक 18. त्यानंतर 10 आणि 8 18, 18 आणि 6 24, मग 24 भागिले 3 केलं की 8 त्रिक 24. पुन्हा 5 आणि 5 10, आणि 10मध्ये किती मिळवल्यानंतर मित्रांनो 10मध्ये जर आपण 5 मिळवले तर 15 झाले आणि 15 भागिले 3 केलं की बरोबर उत्तर येईल 5, 5 त्रिक 15. म्हणजे 13व्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 5. मित्रांनो, पुन्हा सांगतो, बाहेरच्या संख्येची बेरीज करायची. बाहेरच्या संख्येची बेरीज म्हणजे 9 अधिक 7 अधिक 2 यांची बेरीज झाली 18. आणि हे 18 कसे आले तर मधले हे जे 6 आहे त्या 6ला आपण 3ने गुणलं की बरोबर उत्तर किती आलं, 18 आलं. किंवा 18ला आपण 18 भागिले आपण या ठिकाणी 3 केलं म्हणजे बाहेरच्या संख्येच्या बेरजेला आपण 3ने भाग दिला तर 3 सख 18 म्हणजे उत्तर आलं बरोबर 6. या पद्धतीनं आपण सर्व त्रिकोण सोडवायचे आहेत, त्रिकोणाच्या बाहेरच्या संख्या सोडवायच्या. म्हणजे 13व्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 5. प्रश्न नंबर 14. मित्रांनो, वरच्या दोन अंकांचा गुणाकार केला म्हणजे खालचा अंक येतो, म्हणजे 2 गुणिले 4, 4 दुणे 8, 3 गुणिले 9, 3 9 27 आणि 5 आणि कोणत्या संख्येचा गुणाकार 125 येईल तर मित्रांनो 5ला जर आपण 25ने गुणलं तर 25 5 125, म्हणजे वरच्या दोन अंकांचा गुणाकार म्हणजे खालचा अंक. म्हणजे या ठिकाणी मी करून दाखवतो, 2 गुणिले 4 बरोबर 8, 4 दुणे 8 आणि त्याच पद्धतीनं 5 गुणिले 25 बरोबर 125, म्हणजे 14व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 25.
आणि विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओतला शेवटचा हा प्रश्न, तर वरची संख्या आणि खालची संख्या, चौरसामध्ये ज्या 3 संख्या आहेत त्यातली वरची संख्या आणि खालची संख्या यांची बेरीज करायची. त्या बेरजेचा वर्ग म्हणजे मधली संख्या, म्हणजे 4 आणि 3 7, 7चा वर्ग 49, 2 आणि 8 यांची बेरीज 10, 10चा वर्ग 100. त्याचप्रमाणे 7 आणि 1, 7ची आणि 8ची बेरीज झाली 8 आणि 8चा वर्ग आहे 64, म्हणजे 15व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 64. मित्रांनो, या पद्धतीनं आपण चौरसातील संख्या त्यातला जो व्यवसाय आहे, व्यवसाय नंबर 27 हा पूर्ण बघितलेला आहे. एक प्रश्न तुमच्यासाठी आहे जो मला तुम्ही कमेंट करून सांगायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.